पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पन्नास इंचाचा L E D monitor, hard disk, keyboard या साहित्याची चोरी झाली आहे. तर स्वयंपाकगृहातील सामानाची नुकसान केली आहे. हा धक्कादायक प्रकार शुक्रवारी नऊ फेब्रुवारीला रात्री घडलाय आणि शनिवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. घारगाव बाजारतळ परिसरामध्ये लोकवस्तीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. या ठिकाणी ज्ञानसंपत्ती घेऊन अनेकजण सुसंस्कृत होऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आलेत. ग्रामस्थही या शाळेला वेळोवेळी सर्वतोपरी मदत करतात. ग्रामपंचायतच्या माध्यमातून या शाळेला एलईडी संच भेट दिला गेला होता. त्यातून अत्याधुनिक युगातील डिजिटल शिक्षणाच्या माध्यमातून मुलं शिकत होती. मात्र शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी एलईडीसह इतर सामानावर डल्ला मारला आणि इथवरच त्यांची मानसिक विकृती न थांबता चिमुरड्यांना ज्या स्वयंपाकगृहातून आहार शिजवण्याचं काम केलं जातं त्या खोलीची कडी कोयंडा तोडून त्यातील सतरा तेलाच्या पिशव्या फोडून भिंतीवर तेल ओतून देऊन तेथील भाजीपाल्यासह सर्व सामानावर तेल ओतलं गेलं आणि एवढ्यावरही न थांबता विद्यार्थ्यांच्या आहारातील अंडे तिथं शिजवून खाल्लेत आणि गॅसही सुरूच ठेवला. त्यामुळं गॅस संपल्यानं शनिवारी सकाळी आहार शेजारील भारत हायस्कूलच्या विद्यालयातून शिजवून आणण्याची नामुष्की आली असल्याची माहिती शिक्षक भाऊसाहेब ढोकरे यांनी दिली.
इथे एल ई डी टी व्ही होता, तर आमचे सर त्याच्यावर स्कॉलरशिपचं तास घ्यायचे आमचं, आम्हाला सगळं यायचं, आम्हाला ते जमायचं. पण रात्री चोरांनी आमचा टी व्ही चोरून नेला. तिथं कॉम्प्युटरचे हाल केले त्यांनी. आता आमच्या पुढे प्रश्न पडलाय, आम्ही आता काय करायचं?
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव या ठिकाणी शनिवारी सकाळची शाळा असताना आम्ही सर्व शिक्षक विद्यार्थी सकाळी शाळेत आल्यानंतर या ठिकाणी एक चोरी झालेली दिसून आली आम्हाला. तर या बालगोपाळांचं ज्या ठिकाणी शालेय पोषण आहाराचं साहित्य ठेवलं जातं ते किचन शेड या ठिकाणी कोंड्या तोडून ते किचन शेड उघडून त्या ठिकाणी तेलाच्या सर्वच्या सर्व पिशव्या फोडून त्या ठिकाणी तेल ओतलं गेलेलं दिसून आलं. किचन शेडवर सगळं तेल ओतलेलं होतं, नासधूस केलेली दिसून आली. सगळे धान्य पदार्थ भाजीपाला अस्ताव्यस्त फेकून दिला होता. त्यानंतर गॅसच्या शेगड्या त्या बाहेर फेकल्या आणि गॅस सकाळपर्यंत चालू असल्यामुळे त्या टाक्यासुद्धा पूर्ण रिकाम्या झाल्या होत्या. त्याचप्रमाणे तेलाच्या पिशव्या घेऊन एका वर्गाचाही गजाच्या साहाय्याने कोंड्यात कुलूप तोडून त्या ठिकाणचा बावन्न इंची L C D L E D T V तो पण चोरून नेण्यात आलेला दिसून आला. त्याचप्रमाणे एक मॉनिटर कॉम्प्युटरचा तो पण चोरीला गेल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे सी पी यूचे त्याच ठिकाणचे सी पी यू खोलून त्यामधील हार्ड डिस्क नेल्याचे दिसून आले. आणि अशा या ठिकाणी आमच्या चिमुरड्यांना आज शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी गॅस शिल्लक राहिला नाही. भाजीपाला अस्ताव्यस्त, तेल पिशव्या सुद्धा सगळ्या फोडून टाकण्यात आलेल्या दिसून आल्या. कॉम्प्युटरच्या ठिकाणी सुद्धा तेल चोळलेलं दिसून आलं. आणि आज आमच्या मुलांसाठी आम्ही शेजारील भारत हायस्कूलला भात शिजवायला दिला, त्यांनी आम्हाला मदत केली, म्हणून आज आमचे बालगोपाळ हे विद्यार्थी या ठिकाणी शालेय पोषण आहार या ठिकाणी घेत आहेत. तर असं या ठिकाणी होणारी ही चोरी ज्ञानमंदिरामध्ये अतिशय समाजाची हे घाणेरडी प्रवृत्ती म्हणावी लागेल. हे दुष्कृत्य कुणीही करू नये आणि खरं तर या कृतीला माफही कुणी करू नये. म्हणून माझी सर्व ग्रामस्थांना आणि पालकांना विनंती आहे की आपण सतर्क राहून अशा ह्या चोरीचा, चोरांचा आणि अपप्रवृत्तींचा बंदोबस्त करावा.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विविध गुन्ह्यांची मालिका सुरू आहे. अवैध धंदे सुरू आहेत. या सर्वांकडे घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष खेडकर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत असा आरोप केला जातोय. त्यामुळे दिवसेंदिवस अशा घटनांमध्ये वाढ होतीये. या झालेल्या चोरीचा तातडीनं तपास लावला पाहिजे, अन्यथा खेडकर यांनी स्वतःहून बदली करून घ्यावी, नाहीतर आम्हाला त्यांच्या बदलीसाठी जन आंदोलन उभारावं लागेल, असा इशारा माजी प्राचार्य तथा ग्रामस्थ बाळासाहेब आहेर यांनी दिलाय.
काल रात्री शुक्रवार दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव या शाळेमध्ये रात्री चोरी झाली. त्या चोरीमध्ये एक एल ई डी संच आणि त्याचबरोबर दुसरा एक कॉम्प्युटरचा संच असे दोन संच चोरीला गेले. चोरांनी या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने आले असे यावरून दिसतं, परंतु त्यापुढं जर आपण बघितलं तर चोरांनी फक्त एवढंच करून राहिले नाही, तर चोरांनी असणारी जी काही ला मुलांसाठीची भाजी वगैरे शिजवण्याची जी शेड आहे ती शेडमध्ये त्या ठिकाणी तेलाच्या सतरा पिशव्या त्या भिंतींवरती फोडून अशा फवारल्या. त्याचबरोबर असणारे अन्नपदार्थ जे आहेत, भाजीपाला जो आहे त्याच्यावर त्या सर्व पिशव्यामधलं तेल सांडून दिलं. गॅस रात्रभर चालू ठेवला आणि अशा प्रकारचं कृत्य हे अतिशय निंदनीय असं कृत्य रात्री त्यांच्याकडून घडलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी मुलांसाठी दिला जाणारा पोषक आहार जो आहे, अंडी, हे सुद्धा रात्री त्यांनी तळून त्या ठिकाणी खाल्ले.
अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे. चोरीच्या उद्देशाने आले असं फक्त त्यावरून वाटलं, परंतु ही निश्चितच चोरी नाही, तर फक्त चोरी जर असती तर वेगळं काही वाटलं असतं, परंतु या ठिकाणी चोरी नसून या ठिकाणी अशा पद्धतीचं विध्वंसक कृत्य यांच्याकडून घडलेलं आहे. आणि घारगाव पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असणारी ही शाळा आहे, लोकवस्तीत आहे, तरीसुद्धा अशा घटना या ठिकाणी घडतात. म्हणजे निश्चितच पोलिसांचं अतिशय दुर्लक्ष आहे. खेडकर साहेबांचं अजिबात या ठिकाणी काम जे आहे ते चांगलं दिसत नाही. अनेक प्रकारच्या चोऱ्या आसपासच्या परिसरात घडून येतात. अनेक प्रकारचे वेगवेगळे ऐवज असे धंदे या ठिकाणी दिसून येतात आणि खेडकर साहेब मात्र त्याकडं निश्चितच दुर्लक्ष करतात असं लक्षात येत आहे. पाठीमागच्या काही दिवसापूर्वी पिंपळगाव देपाची घटना ऐकण्यात आली. म्हणजे अशा कितीतरी घटना अशा आहेत की त्या घटनांमध्ये जाणीवपूर्वक पोलीस स्टेशनकडून दुर्लक्ष होते असं लक्षात येते. खेडकर साहेबांनी याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. याचं कारण असं की आम्ही सकाळीच त्यांना सात वाजता फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांचा कर्मचारी एक नऊ वाजता येऊन आम्हाला या ठिकाणी म्हणतो की तुम्ही रात्री चोरी झाली, मला जर कळवलं असतं तर आणि कोण चोर आहे ते जर बघितलं असतं तर मी पण आलो असतो. म्हणजे चोर जर आम्हाला माहीत होते, चोरी जर करणारे आम्हाला सांगून आले होते, वेळ जर आमच्या माहितीतली होती तर मग पोलीस स्टेशनवर येण्याची आमची गरजच काय. गाव परिसरामध्ये आतापर्यंत अनेक प्रकारचे ऐवज असे धंदे या ठिकाणी बोकाळलेले आहेत. पोलीस निरीक्षकांचं आणि डिपार्टमेंटचं या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं दिसून येतंय. शाळा ही ज्ञान मंदिर आहे आणि या ठिकाणाहून मुलं शिकून मोठे अधिकारी होतात किंवा या ठिकाणी होणाऱ्या अशा ज्या घटना आहेत या घटनांकडं जर पोलीस डिपार्टमेंटने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, या ठिकाणच्या होणाऱ्या या चोरीचा जर शोध लावला गेला नाही तर निश्चितच आम्हाला या ठिकाणी एक आंदोलन उभं करावं लागेल. साहेबांच्या बदलीसाठी प्रयत्न करावे लागतील, अन्यथा साहेबांनी स्वतः बदली करून घ्यावी. जर त्यांना या ठिकाणी बदली करून घ्यायची असेल तर त्यांनी बदली करून घ्यावी, नाही अन्यथा आम्ही या ठिकाणी त्याच्यावर आंदोलन उभं करणार आहोत.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विविध घटना घडतायत. पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक नाही. या चोरीचा तपास तातडीनं लावावा, अन्यथा ग्रामस्थ आणि व्यापारी मिळून गाव बंद ठेवतील आणि या घटनेचा निषेध व्यक्त करत वरिष्ठ पातळीवर आमच्या मागण्या करू, असं घारगावचे माजी उपसरपंच संदीप आहेर यांनी म्हटलंय.
आमच्या गावामध्ये एक हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन म्हणजे फक्त मध्ये नदी नदी आडवी आली आडवी आहे, अर्धा किलोमीटर सुद्धा अंतर नाही. इतक्या जवळच्या अंतरावर म्हणजे एक पोलीस स्टेशनला चालन दिल्यासारखा त्यांनी त्या प्रकार या ठिकाणी हा प्रकार केला आहे.
आम्ही ग्रामस्थ आज इथं सकाळी आल्यानंतर पोलीस स्टेशनला सात वाजता फोन केल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटची माणसं साडेनऊ ते दहाच्या दरम्यान या ठिकाणी आले. म्हणजे किती शोकांतिका आहे. जर फक्त हाकेच्या अंतरावर जर असून पोलीस म्हणजे चोर जर तुम्हाला चालन देऊन जात असेल तरी तुम्ही वेळेवर इथं येऊ शकत नाहीत, म्हणजे इतकी शोकांतिका आहे. आम्ही आता जर पहिली ते चौथी इतकी अगदी बालवयातील लहान मुलं आहेत, जर यांच्याविषयी जर ही मानसिक प्रवृत्ती, विकृत प्रवृत्तीची जर चोर प्रवृत्ती जर अशी वागत असेल तर या गावामध्ये इतकं पोलीस स्टेशन, एवढं मोठं पोलीस स्टेशन असून सुद्धा त्या गा पोलीस स्टेशनचा उपयोग काय, अशी परिस्थिती आता सर्वसामान्यामध्ये निर्माण झालेली आहे. गावामध्ये अनेक ठिकाणी परिसरामध्ये मोठमोठ्या चोऱ्या होतात, दोन नंबर सगळ्या काय गोष्टी मोठमोठ्याने मानवर काढू राहिलेल्या आहेत. हे होत असताना आज एवढे पी आय दर्जाचं एवढं मोठं पोलीस स्टेशन या ठिकाणी असून कुठल्याही प्रकारे या चोर चोर चोरी चोरांवर कुठल्याही प्रकारचा या पोलीस स्टेशनचा कुठल्याही प्रकारचा धाक झडप नाही. सगळ्या गोष्टी अशा चालू आहेत. मी वर आम्ही आता असं जर स्थानिक पोलीस स्टेशन प्रशासनाने जर लक्ष घालून जर आम्हाला जर या चोरीचा तपास जर लाय लागून दिला तर आम्ही समस्त ग्रामस्थ एकत्र येऊन, व्यापारी वर्ग सगळे एकत्र येऊन गाव बंद करून या कृतीचा वि निषेध व्यक्त करून पोलीस डिपार्टमेंट स समोर नाराजी व्यक्त करून आम्ही वरिष्ठ लेवलला आमच्या काय ज्या मागण्या आहेत त्या आम्ही वरिष्ठ लेवलला कळू अशी विनंती करतो.
घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध गुन्ह्यांची मालिका सुरू असतानाच ज्या ठिकाणी विद्यादान केलं जातं आणि सुसंस्कृत पिढी घडवली जाते त्याच ठिकाणी अशा प्रकारे चोरी होणं हे उचित नाही. एकतर विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रकार किंवा हे मानसिक विकृतीचं लक्षण असल्याचं सुज्ञ नागरिकांमधून बोललं जात आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.